मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही अक्षरा सर्वांसमोर ह्या बजरंगला बोलते की हा कालच माझ्याशी अगदी सत्य बोलला होता, मग आज का बरं बदलला एवढा? असं पण ही अक्षरा शिवानी ओंकार आणि भुवनेश्वरी व अधिपती समोर सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता बजरंग बोलतो की तुझा माझ्यावर विश्वास नाही का, मग याच्यावर विश्वास आहे का? असं म्हणत बजरंग हा आपल्या खिशातून खूप काही पैसे काढतो आणि ह्या अक्षरासमोर दाखवतो. तेव्हा सर्वजण या अक्षराकडे आणि ह्या बजरंगकडे बघत राहतात. तुम्हाला माहीत आहे का हे पैसे आम्हाला कुणी दिले? तर ह्या मॅडमच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी टीचर मॅडमने आम्हाला हे पैसे दिले असल्याचे बजरंग हा सर्वांसमोर सांगतो आणि बजरंगच्या तोंडातून हे सर्व सत्य समोर येतात. आता इकडे अक्षरा अधिपती यांना तर खूप वाईट वाटत असतं. आता भुवनेश्वरीचा चेहरा या बजरंगने सर्वांसमोर आणलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हो हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.